मित्रांनो, बातमी येते थेट राजकारणातून. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला राजकीय भूकंपाचे संकेत. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेकडून सर्वात मोठा राजकीय भूकंप घडवण्याच्या हालचाली. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. सध्या लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकांची जागा वाटपाची तयारी अंतिम टप्प्यामध्ये आहे. याचवेळी शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचा आणि शिवसेना अपात्रता प्रकरण अतिशय गरम झालेलं आहे. म्हणजेच सध्या निकाल अतिशय जवळ येऊन पोहोचला आहे. यातच उद्धव ठाकरेंनी याचा फायदा घेत सध्या राज्यात मोठ्या भूकंपाचे संकेत दिले आहेत. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अनेक आमदारांची घरवापसी होणार असल्याच्या सध्या संभाव्य बातम्या सगळीकडे पसरत आहेत. ठाकरेंचे नि निकटवर्तीय यांच्या म्हणण्यानुसार उद्धव ठाकरेंकडे दहा जानेवारीच्या आसपास बहुतेक करून राज्यातील बडे नेते पुन्हा स्वगृही परततील अशी सध्या शक्यता वर्तवली जात आहे. मगच यावेळी लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुका एकत्र लढवण्याची भाजपची शक्कल आहे आणि याच कारणास्तव सध्या शिंदे गटात भूकंप होऊ शकतो आणि अपात्रता प्रकरणात देखील नवी दिशा लागू शकते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, दोन्ही निवडणुका एकत्र लागतील का? नक्की प्रतिक्रिया.